विधानसभेच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री पदापासून मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युलावर देखील महायुतीमध्ये चर्चा सुरू झाली आहे. महायुतीमध्ये मंत्रिमंडळाचा अंदाजित फॉर्म्युला एकवीस बारा दहा असा असू शकतो. यात भाजपला सर्वाधिक वीस ते पंचवीस मंत्रिपदे, त्यानंतर शिवसेनेला दहा ते बारा आणि राष्ट्रवादीला सात ते नऊ मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. ही प्राथमिक चर्चा असून यामध्ये प्राथमिक केलेली वाटाघाटी असल्याचं सांगण्यात येत आहे. याच दरम्यान भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदासाठी दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांची पसंती. गिरीश महाजन सरकारचे संकटमोचक म्हणून चेहरा, सोबतच उत्तर महाराष्ट्रात भाजपला चांगलं यश लोकसभा आणि विधानसभेत मिळवून दिले. रवींद्र चव्हाण पडद्यामागून काम करणारे व्यक्तिमत्व, भाजपला कोकणातील जागा मिळवून देण्यात चव्हाण यांचा मोठा वाटा. मंगलप्रभात लोढा मुंबई शहरातून भाजपचा मोठा चेहरा आणि पालिका निवडणुकीच्या दृष्टीनं गुजराती जैन समाजाच्या दृष्टीनं महत्वाची व्यक्ती. चंद्रशेखर बावनकुळे विधानसभेत मोठं यश मिळवून दिल्याने पुन्हा एकदा वर्णीची शक्यता. आशिष शेलार मुंबई अध्यक्षाच्या दृष्टीनं निवडणुकीत चांगली कामगिरी, सोबतच कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है संदर्भातलं धोरण राबवलं आणि नोमानीचा व्हिडिओ समोर आणला, अशात पुन्हा मंत्रिपदाची शक्यता. नितेश राणे हिंदुत्व पोस्टर बॉय म्हणून राणेंची ओळख, भाजपसाठी हिंदुत्वाचा चेहरा, कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ हेचा नारा पुढे नेण्यात मोठं काम. शिवेंद्र सिंहराजे भोसले पश्चिम महाराष्ट्रातला चेहरा, मोठ्या लीडनं शिवेंद्र राजेंचा विजय, भोसले घराण्याचा चेहरा. राहुल कुल दौंडमधून तिसऱ्या विजयी, राष्ट्रवादी काँग्रेसला सुरुंग लावत पुन्हा आमदार. माधुरी मिसाळ दोन हजार नऊ पासून पर्वती मतदारसंघातून आमदार, पालिका निवडणुकांच्या दृष्टीनं मंत्रिपदाची शक्यता. संजय कुटे पश्चिम विदर्भातील भाजपचा चेहरा, फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख, सोबतच पडद्यामागून पक्ष करणारे आणि संघाच्या फळीतील चेहरा. राधाकृष्ण विखे पाटील नगर जिल्ह्यातील चेहरा आणि भाजपमधील ज्येष्ठ चेहरा. गणेश नाईक नवी मुंबईतील भाजपचा मोठा चेहरा, यंदा विजय झाल्याने संधी मिळण्याची शक्यता. पंकजा मुंडे ओबीसी आणि मराठवाड्यातील चेहरा. गोपीचंद पडळकर जतमधून आमदार. राम शिंदे हरल्याने रोहित पवारांच्या विरोधात ताकद उभी करत शह देण्याचा प्रयत्न होऊ शकतो. यावरील नावांचा समावेश राज्याच्या नवीन मंत्रिमंडळात होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.